नमस्कार मित्रांनो, तर लपंडाव या मालिकेमध्ये की तेजस्विनी राघवला त्रास देते, सखीचा सगळा राग ती राघववर काढते आणि तिथून निघते. तेजस्विनी कारमध्ये असताना सखीने जे काही करून ठेवले त्याचा ती विचार करत असते. सखीचं स्वयंवर तिने अनाऊन्स केले, लाईव्ह स्ट्रीम केली तिने, या सगळ्याचा ती विचार करून जात असते. आणि तेवढ्यात तिच्या गाडीसमोर विकीची गाडी येते. तेजस्विनी गाडीतून खाली उतरते. विकी तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणतो, काय तेजस्विनी कामत उर्फ सरकार, झाला ना मुलीचा साखरपुडा, मिळाला ना तोलामोलाचा जावई तुम्हाला? तुझ्याच मुलीने तुझा अभिमान ठेचला ना? सरकारांचं सरकारची मुलगी काहीच ऐकत नाही वाटतं. तेजस्विनी विकीकडे रागाने बघते. तर इकडे मीनाक्षी सखीसाठी जेवण घेऊन येते. सखी रडत असते. मीनाक्षी म्हणते, बाळा त्रास होतोय ना तुला खूप, एवढा त्रास नको करून घेऊ तू. सखी म्हणते, नाही काकू, मला त्रास नाही होते, पण खूप एकटं एकटं फील होते. आज माझी आईच माझ्यासोबत नाहीये, मला एकटं पडल्यासारखं होतंय. मीनाक्षी म्हणते, काहीही काय बोलतेस तू सखी, कोण म्हटलं तुला तू एकटी पडलीयस? अगं तुझी लाडकी काकू इथे आहे ना, मी आहे ना इथे, आणि मी सोबत असताना तुला कोणाच्याही मदतीची गरज नाहीये, कळलं ना? तर इकडे तेजस्विनी विकीला म्हणते, आउट, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं. विकी म्हणतो, सरकार शांत व्हा, मला इथे थांबायची अजिबात हौस नाहीये. अहो मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की तुमच्याच मुलीने माझी वाट मोकळी केली आहे. आता आपली भेट डायरेक्ट स्वयंवरामध्ये, चालेल ना? काय हो, काय झालंय? लाईव्ह बघितलं ना तुम्ही तुमच्या मुलीला? ओपन स्वयंवर ठेवलंय तिने, कोणीही त्याच्यामध्ये येऊ शकतं. अहो कोण कुठला तो सोम्या गोम्या येणार तिथे आणि तुमच्या मुलीचा हात धरून तिला घेऊन जाणार. तुमचं एवढं एम्पायर त्याच्या हाताला लागणार, सगळं धुळीला लागणार. आणि बघा ना, आता तिने एवढं सगळं केलंय, एवढा घाट घातलाय स्वयंवराचा, मग मला पण तिची मदत करावीच लागेल ना. आणि एक लक्षात ठेवायचं, सरकार ह्या विकी कधीही हरत नाही, हे स्वयंवर मीच जिंकणार. विकी सरकारांना सगळं बोलत असतो आणि परशुराम लांबून सगळं ऐकत असतो. तर इकडे मीनाक्षी सखीला म्हणते, सखी मी तुझ्यासोबत असेन तुझ्या प्रत्येक लढाईमध्ये, मग अगदी कोणीही समोर येऊ देत, सरकार किंवा आणि कोणी. सखी याचा अर्थ असा नाहीये की मला तुझ्या आईच्या विरोधात जायचंय, पण कसं आहे ना, तुझ्या इच्छेसाठी मी तुझ्यासोबत नक्कीच असेन, तुझी काकू. खरं तर आहे ना सखी, मला तुझं खूप कौतुक वाटतं गं. अगं तू तर चक्क सरकारांच्या विरोधात जाऊन उभी राहिलीस. तर इकडे तेजस्विनी विकीला काहीच बोलत नाही. विकी म्हणतो, बाप रे किती ती भीती, चेहरा स्पष्टपणे दिसतीये. मला आवडले हा ही भीती. आता ही भीती तुमच्या चेहऱ्यावरती अशीच ठेवा आणि तुमचे हे एक्सप्रेशन चेहऱ्यावर असेच ठेवा, तुमच्यावर एकदम छान दिसतात, लग्नामध्ये कामाला येतील. Good bye Tejaswini Kamat. Vicky आपल्या कारमध्ये जाऊन बसतो आणि तेजस्विनीवरती लाईट मारून तिच्याकडे बघून हसतो आणि तिथून निघून जातो.
परशुरामने सगळं पाहिलेलं असतं. परशुराम तेजस्विनीकडे येतो. तेजस्विनी म्हणते, ही गाडी पार्क कर आणि कॉफी घेऊन ये माझ्यासाठी. परशुराम म्हणतो, मी कॉफी आणायची? तेजस्विनी रागाने बघते आणि म्हणते, मग काय करू, तुझ्या नरडेचा घोट घेऊ का? परशुराम म्हणतो, आणतो मी लगेच कॉफी. तेजस्विनी युजलेस म्हणते आणि तिथून निघून जाते. तर इकडे सखी मीनाक्षीला म्हणते, काकू अगं त्या सिच्युएशनमध्ये मी सगळं बोलून गेले, पण हे स्वयंवर वगैरे काय असतं, कसं असतं, त्याची प्रोसिजर काय असते, मला खरंच काहीच माहिती नाही त्याबद्दल. आता तर ना मला भीती वाटायला लागली. हा जो काही मी निर्णय घेतलाय ना तो योग्य आहे की अयोग्य आहे मला काहीच कळत नाहीये. मीनाक्षी म्हणते, सखी बाळा अगं तुझा निर्णय हा अगदी योग्य आहे आणि हे बघ ना, तू तुझ्या भविष्याचा विचार करतेस ग, यात अयोग्य असं काहीच नाहीये. आणि प्रोसिजरचं म्हणशील ना ते इंटरनेट आहे, AI आहे, अगं तुझ्या मदतीला एवढी साधनं आहेत, तुला लगेच सगळी इन्फॉर्मेशन मिळेल, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. सखी आता पाऊल पुढे टाकले, काहीही झालं ना तरी मागे हटायचं नाहीये तू. मीनाक्षीच्या बोलण्यामुळे सखीला जरा आधार वाटतो. कोणीतरी आपल्यासोबत आहे, आपल्या विचारांसोबत आहे, आपलं कुणाला तरी पटतंय हे बघून तिला जरा समाधान वाटतं. तर इकडे तेजस्विनी ऑफिसला आलेली असते. टीव्हीवरती सखीचीच बातमी सगळीकडे झळकत असते. सखीचं स्वयंवर लवकरच होणार आहे आणि त्याबद्दलच सगळीकडे बातम्या लागलेल्या असतात. तेजस्विनी टीव्ही बंद करून टाकते आणि मनात म्हणते, तेजस्विनी शांत हो जरा, हे सगळं तू हँडल करू शकतेस. अगं याआधी तू काय काय केलंयस, आता हे स्वयंवर तर होणारच आहे, त्यामुळे जरा जास्त विचार कर, पण पॅनिक होऊ नकोस. तेजस्विनी डोळे बंद करून विचार करत असते आणि परशुराम तिच्यासाठी कॉफी घेऊन येतो. तेजस्विनी परशुरामला म्हणते, अक्कल नाहीये का तुला? अरे पिऊनला सुद्धा कळतं आतमध्ये येताना डोर नॉक करून यायचं असतं, निघ आत्ताच्या आत्ता इथून. परशुराम तिथून बाहेर जातो. तेवढ्यात तिथे कान्हा येतो. कान्हा दरवाजा नॉक न करता आतमध्ये येतो. तो म्हणतो, सरकार येऊ का? तेजस्विनी म्हणते, तू का आलायस इथे? मला तुझ्याशी आता काहीच बोलायचं नाहीये. कान्हा आतमध्ये येऊन म्हणतो, अहो मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय. तेजस्विनी म्हणते, मला काहीच बोलायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. कान्हा म्हणतो, तुम्हाला जर चाळीबद्दल काही ऐकायचंच नसेल तर जातो मी आत्ता लगेच इथून. अहो मी चाळीबद्दल बोलायला आलोय, बोलू का? तेजस्विनी कान्हाला बसायला सांगते. तर कान्हाला सगळं आठवतं. कान्हाला आठवतं की मगाशी आपण मावशीकडे गेलो होतो. कान्हा मावशीकडे जातो आणि मावशींना पेपर दाखवतो. तो म्हणतो, मावशी हे बघा, हे पेपर्स आहेत. माझे बॉस वकील, त्या वकील साहेबांनी अत्यंत कमी वेळात हे सगळे पेपर्स बनवलेत. त्या तेजस्विनीला कोर्टामध्ये खेचण्याशिवाय आपल्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाहीये. तुम्ही एक काम करा, याच्यावरती पटापट सह्या करून टाका. मावशी म्हणतात, अरे माझा चष्मा राहिलाय घरी, तू वाचून दाखव ना काय लिहिलंय ते. कान्हा म्हणतो, वाचून कशाला दाखवायचं, मी तुम्हाला सांगतो ना याच्यात काय लिहिलंय ते. अहो मावशी, याच्यामध्ये फक्त एवढंच लिहिलेलं आहे की आपल्या चाळकऱ्यांनी एकमताने चाळीचे सगळे अधिकार तुम्हाला दिलेत. आता मला तुम्हीच सांगा, आपल्या चाळीत त्या तेजस्विनीला टक्कर देणारी एक तरी खमकी बाई कोणी आहे का तुम्ही सोडल्यात तर? मावशी, अहो तशा फक्त तुम्हीच आहात एकुलत्या एक, म्हणून मी सांगतोय तेवढं करा. तुम्ही याच्यावरती पटकन सह्या करून टाका. माझ्यावर विश्वास ठेवा आणि सह्या करा. मावशी पेपर्सवरती सह्या करतात. कान्हा ते पेपर्स तेजस्विनीकडे घेऊन येतो आणि मोठ्याने तेजस्विनीला ते वाचून दाखवतो. त्यात लिहिलेलं असतं की आम्ही सगळे चाळकरी एकमताने हे लिहून देतो की आमच्या चाळीचे सगळे अधिकार तेजस्विनी कामत यांच्याकडे असेल. त्या यापुढचे सगळे निर्णय, आमच्या चाळी संदर्भातचे सगळे निर्णय घेऊ शकतात. कान्हा म्हणतो, बघितलं ना, मी तुम्हाला म्हणालो होतो ना महत्त्वाचं काम आहे, वाचला ना हे पेपर. आता हे पेपर्स तुम्ही घ्या, आता सगळं तुमच्या हातामध्ये आहे. तेजस्विनी कान्हाकडे बघत राहते. तेजस्विनी म्हणते, हे कसं शक्य आहे? गेली 12 वर्ष मी या पेपरसाठी वाट बघत होते, मी झटत होते, पण मला कोणी हे पेपर देत नव्हतं आणि आता आता तू एका दिवसात हे काम केलंस, कसं काय शक्य आहे हे? कान्हा म्हणतो, विश्वास विश्वास असला ना की कामं कशी पटापट होतात. आणि काय ना, दाभाडे मावशी माझ्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवतात, म्हणून तर त्यांनी सह्या केल्या. मी तर म्हणतोय ना, तुम्ही पण माझ्यावर विश्वास ठेवा. मॅडम, डोळे झाकून तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू शकता, मी खूप महत्त्वाचा माणूस आहे. तेजस्विनी विचारते, पण तू माझ्यावरती विश्वास का ठेवतोयस? मी हे पेपर्स अजूनही दाभाडेला दाखवू शकते आणि तुला अडचणीत आणू शकते. मी असं जर केलं तर? कान्हा म्हणतो, तुम्ही असं करणारच नाही. तेजस्विनी विचारते, एवढा कॉन्फिडन्स आहे का? कान्हा म्हणतो, तुम्ही ती सोन्याचं अंड देणारी कोंबडी ही गोष्ट ऐकलीच असेल ना? मॅडम, अहो तेच आहे, मी आहे ती सोन्याचं अंड देणारी कोंबडी. मी फार कामाचा माणूस आहे. सरकार, माझ्यावर लक्ष असू द्या जरा. बघा ना, त्या दिवशी तुमच्याच माणसाने मला अडकवलं, माझी वाट लागली, तरी पण मी तुमच्या कामासाठी इथे आलो ना. मी तुमचं काम करून देतोय, इथे आलोय, ही झाली माझी तुमच्यावरची निष्ठा. बाकी काय, तुम्ही आधुनिक चाणक्य आहातच. चला येतो मी आता. पण हो, एक सांगायचं होतं, सध्या तुम्ही चाळीकडे अजिबात फिरकू नका. काय ना, दाभाडे तुम्हाला वरचढ ठरायला लागली की ही फाईल तिच्या तोंडावरती फेका आणि डायरेक्ट चेकमेट होऊन जाईल ती. चला येतो मी, काळजी घ्या. कान्हा ऑफिसच्या बाहेर जाणार असतो आणि तेजस्विनी सखीच्या बोलण्याचा विचार करते. सखीने स्वयंवर योजला आहे, पण तिचा होणारा नवरा हा आपल्या मर्जीतला असला पाहिजे असं तेजस्विनीला वाटतं. तेजस्विनी मनात म्हणते, स्वयंवरामध्ये माझ्याकडून जाणारा कॅन्डिडेट सापडला. तेजस्विनी कान्हाला थांबवते. ती म्हणते, थांब 2 मिनिटं, मला महत्त्वाचं बोलायचंय. कान्हा मागे येतो. तेजस्विनी त्याला बसायला सांगते. कान्हा विचारतो, काय झाले? तेजस्विनी विचारते, तुझं नाव? कान्हा आपलं पूर्ण नाव सांगतो. तेजस्विनी त्याचं लग्न झालंय का, तो कुठे राहतो, हे सगळे इन्फॉर्मेशन विचारते. कान्हा म्हणतो, मॅडम, इथे कोणी मला नोकरी देत नाहीये, छोकरी कोण कसं काय देईल, अहो मी गरीब माणूस आहे. तर इकडे मीनाक्षी सखीला म्हणते, सखी, गरीब किंवा श्रीमंत हे अजिबात बघू नकोस तू. महत्त्वाचं कसं आहे ना, मुलगा असा पाहिजे जो तुला समजून घेईल, तुझ्यावरती प्रेम करेल, तुला सांभाळून घेईल, तुझी साथ देईल, असा मुलगा हवा. सखी, माझं झालं ग, मी सांगते तुला तुला कसा मुलगा हवा ते, पण तुझं काय? तू सांग ना तुला कसा मुलगा हवाय ते. सखी म्हणते, काकू मी असा कधी विचारच केला नव्हता. आयुष्यातला जोडीदार कसा असावा, काय असावा याचा मी कधीच विचार केला नाही आणि त्यामुळेच तर मला कोडं पडलंय. लग्न कसं करावं, कुणाशी करावं, मला काही कळत नाहीये. मी खूपच कन्फ्यूज आहे ग काकू. तर इकडे तेजस्विनी कान्हाला म्हणते, कान्हा एक मुलगी आहे, ती तुझ्याशी लग्न नक्कीच करेल. कान्हा विचारतो, कोण आहे ती मुलगी? तेजस्विनी म्हणते, सखी कामत, माझी मुलगी. कान्हा म्हणतो, हे कसं शक्य आहे? तेजस्विनी म्हणते, आत्ताच तर म्हणालास ना तू पैशांसाठी मी कुठलंही काम करेन, मग आता तुझं हेच काम आहे असं समज. सखी कामतच्या स्वयंवरामध्ये तूही भाग घ्यायचा आहेस आणि नुसता भाग नाही घ्यायचा आहे तर ते जिंकायचं सुद्धा. तर इकडे मीनाक्षी सखीला म्हणते, सखी आता स्वयंवर आहे म्हटल्यावरती कोणी ना कोणी जिंकणारच. सखी म्हणते, मला तेच नकोय. मीनाक्षी विचारते, काय म्हणालीस तू आत्ता? सखी म्हणते, काकू मला तेच तर बघायचंय, या स्वयंवरामध्ये नेमकं कोण जिंकतंय हे बघायचंय. अगं मला माझ्या आयुष्याचा जोडीदार निवडताना असे टास्क निवडायचे आहेत ना की जे कोणी कंप्लीटच करू शकणार नाही आणि हे टास्क जो कोणी पूर्ण करेल ना तोच माझ्या आयुष्याचा जोडीदार असेल. पण मला तेच कळत नाहीये मी काय प्लॅन करू आणि कसं प्लॅन करू आणि ह्या सगळ्या विचाराने एकदम मला स्ट्रेस आलाय. सॉरी काकू, पण मला थोडा वेळ आराम करायचा आहे. आराम केल्यावर जरा डोकं हलकं वाटेल. मीनाक्षी म्हणते, हो कर ना आराम बाळा तू, पण सखी तू आत्ता जे बोलली आहेस ना आणि तो निर्णय घेतला आहेस ना त्याच्यावर जरा ठाम राहा. आता काहीही झालं तरी मागे हटायचं नाहीयेस तू. सखी मनात म्हणते, या सगळ्यांना काहीही वाटू देत, मला नाही लग्न करायचंय ना संसार. मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करून IPS officer बनायचे आणि मी ते बनणारच. त्यासाठी स्वयंवराचा तमाशा करावा लागला ना तरीही चालेल, तेही करीन मी. तर इकडे कान्हा तेजस्विनीला म्हणतो, हे काय बोलताय तुम्ही, हे कसं शक्य आहे? अहो एवढं सगळं झाल्यानंतर त्या वाऱ्याला सुद्धा उभं करतील का मला? तेजस्विनी म्हणते, मला फरक पडत नाही. तू मगाशी म्हणालास ना मला पैशांसाठी कुठलंही काम करशील, मग आता असं समज की हाच तुझा चान्स आहे. तू माझ्या मुलीशी लग्न कर, मी तुला हवा तेवढा पैसा देईन. स्वयंवरामध्ये तू भाग घ्यायचास आणि तो स्वयंवर तू जिंकायचा सुद्धा. कान्हा तेजस्विनीच्या बोलण्याचा विचार करतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की तेजस्विनी गुंडांना फोन लावते आणि तेजस्विनीने कान्हाला सांगून ठेवलेलं असतं की तू लोकेशन शेअर कर. तेजस्विनी ते लोकेशन बघते आणि आपल्या गुंडांना सांगते की सखीची गाडी कुठे चालली आहे. कान्हा सखीचा ड्रायव्हर असतो. एका ठिकाणी गाडी थांबते आणि तेजस्विनीची गुंड येतात. तेजस्विनीचे गुंड म्हणतात, अरे हीच आहे ती सखी कामत, हिचंच तर स्वयंवर आहे, अरे ही तर करोडोंची मालकीन आहे. ते सगळे सखीला खूप त्रास देत असतात. सखी कारमधून उतरते आणि ते लोक तिच्या त्या मागे जातात. सखी तिथून पळ काढत असते. कान्हा तिथे पोहोचतो आणि सगळ्या गुंडांची धुलाई करतो. कान्हा सखीला वाचवून तिला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतो.